नमस्कार, स्वागत आहे तुमचे Himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. आज आपण तोंडली किंवा हिंदीमध्ये कुंदरूही बोलतात, तोंडलीची सुकी भाजीची रेसिपी बघणार आहोत. तसेच तोंडली खाण्याचे बेनिफिट्सही खूप आहेत. तोंडलीमुळे आपले ब्लड शुगर लेवल कंट्रोलमध्ये राहते, तसेच डायजेशनसाठीही तोंडली चांगली आहे. तसेच कॉन्स्टिपेशनसाठी, हार्ट रिलेटेड प्रॉब्लेमही रिड्यूस्ड होतात ह्या तोंडलीमुळे. अशा प्रकारे तोंडली खाण्याचे खूप फायदे आहेत. चला तर मग बघूया तोंडलीची भाजीची रेसिपी अगदी सोपी पद्धत. मी इथे अशा प्रकारे तोंडली ही कापून घेत आहे. तुम्ही उभी कशीही कापू शकता. इथे मी अर्धा किलो तोंडली घेतली आहे. मी दोन कांदे घेतलेले आहेत व त्यांचे उभे काप करत आहेत. कांदे कापून झाल्यावर आपण गॅसवर कढई ठेवणार आहोत. गॅसवर कढई ठेवून मी त्यामध्ये तेल टाकले आहे फोडणीसाठी. तेल टाकून झाल्यानंतर तेलामध्ये आपण दोन तीन लसणाच्या पाकळ्या, जिरे, मोहरी, हळद व कढीपत्ता टाकायचा आहे. हे सगळे चांगले तडकले की मग आपण त्यामध्ये आपण चिरलेला कांदा हा चांगला परतून घ्यायचा आहे. मोस्टली तोंडली ही आवडीने खात नाही, पण tondlichi bhaji आवर्जून करावी. तोंडली खाण्याचे आपल्याला खूप बेनिफिट्स आहेत. अशा प्रकारे तुम्ही तोंडली करा, खायला खूप टेस्टी लागते. इथे मी फोडणीमध्ये कांदा टाकलेला आहे व हा कांदा मी चांगला परतून झाल्यानंतर त्यामध्ये लाल तिखट व कांदा लसूण मसाला हा टाकणार आहे. जर तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर नुसते लाल तिखट टाकले तरीही चालेल. हे सगळे चांगले परतून घ्यायचे आहे. हे कांदा वगैरे परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आहे. कांदा हा परतून झाल्यानंतर आपण चिरलेली तोंडली ही टाकून द्यायची आहे व चांगले मिक्स करून झाल्यानंतर झाकण लावून तोंडली चांगली शिजवून द्यायची आहे. ते तोंडली ही शिजवून चांगली मऊ झाली पाहिजे. इथं आपण पाण्याचा अजिबात वापर करणार नाही. तोंडली ही तेलामध्ये चांगली वाफवून परतून घ्यायची आहे. इथे आपली तोंडली ही पंधरा ते वीस मिनिटांनी चांगली शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. तोंडली शिजल्यानंतर मी त्यात शेंगदाण्याचे दोन तीन चमचे कूट टाकलेला आहे. तुम्ही इथे ओले खोबऱ्याचा किसही टाकू शकता. अशा प्रकारे आपली ही तोंडली इथे रेडी झालेली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या या रेसिपीला लाईक करायला विसरू नका. ही tondlichi bhaji आता मी भाकरी, ज्वारीची भाकरीबरोबर सर्व करत आहे. तुम्ही चपातीसोबतही खाऊ शकता.